Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
वर्षात अनुसूचित जमाती प्रवर्ग यवतमाळ नगर परिषद अध्यक्षपदापासून वंचित. अनुसूचित जमाती प्रवर्ग गेल्या त्र्याण्णव वर्षापासून अध्यक्षपदापासून वंचित असून आरक्षण धोरण लागू झाल्यापासून सुद्धा अद्यापपर्यंत अध्यक्षपदाचे आरक्षण निघाले नसल्यामुळे राज्य निवडणूक आयोग यांना निवासी उपजिल्हाधिकारी यवतमाळ यांचे मार्फत ट्रायबल फोरम या संघटनेने निवेदन पाठवले आहे. भारतीय राज्यघटनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना राजकीय आरक्षण लागू आहे. त्यानुसार यवतमाळ नगर परिषदेत आरक्षित केलेल्या प्रवर्गानुसार त्या त्या प्रवर्गाच्या व्यक्ती अध्यक्षपदावर विराजमान होऊन त्यांनी पद उपभोगले आहे. परंतु यवतमाळ नगर परिषदेच्या स्थापनेपासून आजपर्यंत अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता अध्यक्षपदाचे आरक्षण निघालेच नाही. यावेळी ट्रायबल फोरमचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष अँड प्रमोद घोडाम, नगर परिषदेच्या माजी नियोजन सभापती चंद्रभागा मडावी, नगर परिषदेचे माजी सदस्य भानुदास राजने, पांढरकवडा नगरपंचायतचे माजी सभापती अंकित नैताम, डॉक्टर निलेश परचाके, दिलीप मडावी, वसंत उईके, सुनीता मडावी, पुंडलिक मेश्राम, भाऊराव मरसकोल्हे, प्रल्हाद पेंदोर, संतोष कन्हाके, हर्षलता मडावी, सारिका लबडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी शंकर पंधरे, राळेगाव.